गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीत कृषी महोत्सवाचे उद्घाटन. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित तर्फे तेराव्या जागतिक कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचे डोंगरे मैदान, गंगापूर रोड, नाशिक येथे चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आले. या कृषी महोत्सवाचे उद्घाटन माऊली अण्णासाहेब मोरे आणि चला हवं येऊ द्या फेम कलाकार निलेश साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. ज्याला शेती करता येते तोच खरा ऋषी आहे. शेती आणि सीता यांचा हजारो वर्षांपासून संबंध आहे. शेतीपासून दूर न जाता शेतीला जवळ ठेवणे आवश्यक आहे. यासाठी इयत्ता चौथी ते बारावी पर्यंतच्या शिक्षणात शेती शिक्षणाचा अंतर्भाव करायला हवा. शिक्षणात शेती नाही म्हणून मेळावे, महोत्सव आयोजित करण्याची गरज पडते, असे प्रतिपादन गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी केले. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित तर्फे तेराव्या जागतिक कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचे डोंगरे मैदान, गंगापूर रोड, नाशिक येथे चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आले. या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे पुढे म्हणाले की, गेल्या तेरा वर्षांपासून कृषी महोत्सवात अध्यात्म आणि शेती तसेच अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालण्यात येते. यंदा महोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे भारतीय शेती पॅटर्न बघण्यासाठी नेपाळहून सुमारे सव्वाशे सेवेकऱ्यांची टीम महोत्सवात सहभागी झाली. या सेवेकऱ्यांनी स्टॉल देखील लावले आहेत. शेतीचे महत्त्व पटवून देण्यासाठी प्रत्येकाने मातीची पूजा करायला हवी. यासाठी गुरुमाऊलींनी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे उदाहरण देताना सांगितले की, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या घराण्यात अठरा पिढ्यांपासून मातीची पूजा करण्यात येत होती. राष्ट्रपती झाल्यानंतरही ते राष्ट्रपती भवनात मातीची पूजा करायचे. हे बघून भारताच्या दौऱ्यावर आलेले अमेरिकेचे राष्ट्रपतीही प्रभावित झाले. ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या समोर एकवीस वेळा नतमस्तक झाले. एवढे मातीचे महत्त्व आहे. प्रेम, भक्ती, ज्ञान आणि कर्माचा उगम या मातीतूनच होतो, असेही शेवटी त्यांनी सांगितले. तत्पूर्वी आमदार अनिल तटकरे यांनी मनोगत व्यक्त केले की, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून गेली चाळीस वर्षे तटकरे कुटुंब समर्थांच्या सेवेत आहेत. तेराही महोत्सवांना तटकरे कुटुंबांनी हजेरी लावलेली आहे. आमचे गुरु शिष्याचे नाते आहे. कृषी महोत्सवामुळे बदलत्या तंत्रज्ञानाचा आविष्कार शेतकऱ्यांना बघायला मिळतो. मेळाव्यामुळे बाजारपेठा उपलब्ध होतात. माजी आमदार सुधीर तांबे यांनी सांगितले की, अध्यात्माबरोबरच जनसेवा देखील आवश्यक आहे. आजचा शेतकरी अडचणीत आहे. बळीराजा सधन होणे गरजेचे आहे. पर्यावरणाचा ऱ्हास रोखणे आवश्यक आहे. यासाठी माऊली निरंतर कार्य करत आहेत.
कृषी संचालक मोहन वाघ म्हणाले की सेंद्रिय शेती ही काळाची गरज असून रासायनिक शेतीमुळे उच्च रक्तदाब, कॅन्सर हे रोग मानवी आरोग्यावर दुष्परिणाम करीत आहेत. सेंद्रिय शेतीसाठी शासनाच्या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख जनकृषी मिशन पाच वर्षापूर्वीच सुरू केलेले आहे. याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा तसेच शासनाच्या योजना उपयोगात आणाव्यात. आमदार सीमा हिरे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की हा कृषी महोत्सव नवउद्योजकांना प्रेरणादायक असून शेतीसाठी लाभदायक आहे. प्रदर्शनात शंभर स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत. महोत्सवाच्या माध्यमातून साहित्य, संस्कृती यांचे प्रदर्शन परदेशातही पोहोचले आहे. कृषी महोत्सवाला शेतकऱ्यांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन आमदार सीमा हिरे यांनी केले. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे म्हणाले की विषमुक्ती शेतीचा मंत्र माऊलींनी दिला असून हा मंत्रच देशाला तारणारा ठरेल. मुक्त विद्यापीठानेही कृषी विज्ञान केंद्र स्थापन केले असून अध्यात्म आणि शेतीचा विकास करण्यात येत आहे. व्ही एन नाईक संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे म्हणाले की शेतीला सर्व सुविधा पुरवूनही उत्पादन वाढत नाही, यासाठी प्रायोगिक आणि माती परीक्षण सातत्याने करायला हवे. याचबरोबर पाणी परीक्षणही करायला हवे. विषमुक्त खतांची निर्मिती करणे गरजेचे असून अनावश्यक खतांचा वापरही टाळायला हवा. यासाठी कृषी प्रदर्शनाचे मार्गदर्शन घ्यावे. स्पर्धेत टिकण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. कमी खर्च, दर्जेदार उत्पादन ही आवश्यकता आहे. यासाठी कुटुंब महोत्सवाला भेट द्या. महोत्सवात पाचशे कंपन्यांचा सहभाग असून पाच लाख लोक भेट देणार आहेत. यावेळी चला हवा येऊ द्या मालिकेचे दिग्दर्शक डॉक्टर निलेश साबळे यांनी देखील महोत्सवाच्या उद्घाटनाला हजेरी लावली. मनोगत व्यक्त करताना डॉक्टर साबळे म्हणाले की प्रत्येक जण हा शेतकरी कुटुंबातला आहे. शेतीवरूनच श्रीमंती समजते. शेतकऱ्यांची माया हीच खरी संपत्ती आहे. मला केवळ वावीपर्यंतच मुंबई माहीत होती, मात्र महाराष्ट्राची मुंबई मला स्वामींनी दाखवली. महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी बैलगाडीतून स्वामी समर्थांची वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करीत मिरवणुकीत नृत्य सादर केले. यावेळी रस्त्यांवर रांगोळ्या काढून मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ.
सन्माननीय आदरणीय गुरुमाऊलींना प्रणाम करून मी माझे दोन शब्द सुरू करतोय. खरं तर मी पण एक छोटासा स्वामी भक्त आहे, माझी संपूर्ण फॅमिलीच आहे. आजचा विषय खरं तर खूप वेगळा आहे. व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना वंदन करून मी माझ्या या छोट्याशा मनोगताला सुरुवात करतो. खरं तर माझं भाग्य आहे आज की या मंचावरती मला या मोठ्या व्यक्तिमत्वांच्या बरोबरीने बसता आलं. खरं तर मला गुरुमाऊलींना भेटण्याची खूप इच्छा होती, खरं तर मनापासून इच्छा होती. मला वाटायचं कधीतरी आपण जायला पाहिजे, कधीतरी आपण जायला पाहिजे, कधीतरी ती छोटीशी भेट व्हायला पाहिजे. पण मला वाटतं की तो त्यांचा आशीर्वाद होता की अशा कार्यक्रमात थेट त्यांनी त्यांच्या शेजारी बसण्याची मला ती संधी दिली. तो आशीर्वाद त्यांनी दिला असं मला वाटतं, स्वामींनी दिला तो आशीर्वाद. आज खरं तर सगळे शेतकरी बांधव इथं उपस्थित आहेत, युवा शेतकरी बांधव उपस्थित आहेत. त्या सगळ्यांना या जागतिक कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं, महोत्सवाच्या निमित्तानं मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मी सुद्धा एका शेतकरी कुटुंबातून आलोय. अर्थात प्रत्येक जण हा शेतकरी कुटुंबातूनच आलेला असतो आणि त्याला त्याची जाण असली पाहिजे असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे आजही जेव्हा गावाकडे जाणं होतं, शेतीकडे जाणं होतं, त्यावेळेला वाटतं की आपण किती श्रीमंत आहोत ते शेतीमुळे कळतं. खरं तर आपल्याकडे किती चांगला फ्लॅट आहे, किती लोक आपल्याला ओळखतात, यापेक्षा गावाकडच्या माणसांची माया आणि त्या शेतकऱ्याची माया खरं तर खुणावत असते आणि त्यासाठी ते परत परत जाणं होतं. मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगणार.
आजच्या ह्या जागतिक कृषी मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या आज्ञेने गेले तेरा वर्ष सातत्यपूर्णाने आम्हा सर्व स्वामी भक्तांना सेवा करण्याची संधी भेटते, ते आपल्या सर्वांचेच आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून व्यासपीठावर उपस्थित असलेले यशवंतराव चव्हाण प्रतिष् युनिव्हर्सिटीचे सन्मान्य कुलगुरू संजयजी सोनवणे साहेब, आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या विधिमंडळातील माझ्या थोरल्या भगिनी सीमाताई हिरे, त्याचबरोबर विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय सुधीर तांबे साहेब, आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले मोहनजी वाघ साहेब, त्याचबरोबर आताच ज्यांचं या ठिकाणी आगमन झालं ते आपल्या सर्वांनाच आठवड्यातनं तीन दिवस सातत्यपूर्ण हसवणारे निलेशजी साबळे, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे आदरणीय चंद्रकांत दादा, सन्मान्य आबासाहेब, अजयजी बोरस्ते साहेब, पंढरीनाथजी थोरे, भूषणजी तळेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व गुरुबंधू गुरुभगिनी, समोर असलेले माझे सर्व गुरुबंधू गुरुभगिनी, पत्रकार मित्र, खरं तर आज मी आमदार म्हणून नाही तर आपल्या सर्वांचा गुरुबंधू गुरु भाऊ म्हणून मी आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिल्यांदा तटकरे कुटुंबीय, माझी आजी, माझे वडील परमपूज्य मोरेदादांच्या चरणी आले आणि तेव्हापासून आज जवळपास माऊली आपल्या आशीर्वादामुळे चाळीस वर्ष म्हणजे चार तप आम्हाला आपली सेवा करण्याची संधी स्वामींनी आम्हाला दिली. खरं तर आम्ही तटकरे कुटुंबीय भाग्यवान समजतो.
याकरता या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. खरं तर हे प्रदर्शन मला वाटतं तेरावं वर्ष आहे. तेरा वर्षापासून सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. जवळपास चारशेच्या पर्यंत स्टॉल इथे असतात आणि अनेक नवीन नवीन उद्योग करणारे जे नवउद्योजक आहेत त्यांना एक प्रेरणा इथून मिळते. लाखो शेतकऱ्यांनी आज इथे भेट देऊन या प्रदर्शनाचा लाभ घेऊन त्यांनी स्वतः खूप मोठी प्रगती केलेली असे अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. त्याचबरोबर वेगवेगळे व्याख्यानं असतील ज्याच्यातनं माहिती त्यांना नवीन युवकांनाही मिळेल आणि प्रदर्शन, त्याचबरोबर प्रक्रिया उद्योग अशा अनेक विषय घेऊन या प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं.